सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, B M S M D panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune. Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून स्वच्छ भारत अंतर्गत वाटप करण्यासाठी कचरा डबे खरेदीत गैरव्यवहार झाल्याचा आरोप देवगड मुणगे ग्रामस्थांनी केलाय. या प्रकरणाची चौकशी करून त्याचा अंतरिम अहवाल ग्रामसभेत सादर करण्यात येईल असं ग्रामपंचायतीच्या वतीनं आश्वासन देऊन सुद्धा अहवाल सादर केला नाही. या विरोधात ग्रामस्थांनी ग्रामपंचायत विरोधात आंदोलन छेडलंय.
फरक आहे, फरक आहे, फरक आहे, फरक
आधी दाखवा, मेल आधी तुम्ही बघा हो. तुम्ही बघा.
माहिती आहे. फरक फरक
सगळं तुमका माहिती आहे, मग तुम्ही मध्ये थांबा थांबा कशा करता?
फोटो काढून घ्या हो, फोटो काढून घ्या वहिनी. वहिनी, फोटो काढा.
पूर्ण सगळा खोटा आहे, सगळा खोटा.
चला, चला, वहिनी.
याच्यावर काय खरं नाही.
मी झालंय ना तरी मी बोलतोय किंजवडेकर साहेबांशी की हे असं जनतेची फसवणूक करणं तुमच्या पक्षाच्या याच्यातून योग्य नाही ते.
अशी फसवणूक करू नको कधी.
आणि काय बघू?
आताच्या आता तुम्ही फसवला, त्याला लिहून आणलास खोटा करून.
काय आणला आता सगळा खोटा तुमचा.
सगळा खोटा करून आणलास तुम्ही.
ग्रामपंचायत विभाग पंचायत समिती देवगड प्रति माननीय सरपंच ग्रामसेवक ग्रामपंचायत मुणगे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय आठ दोन दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभेत ठराव झाल्याप्रमाणे खरेदी केलेल्या कचराकुंडी डस्टबिन अहवालाची संपूर्ण चौकशी अहवाल दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत सादर न केल्यास उपोषणास बसण्याबाबत. संदर्भ श्री राजेंद्र दिगंबर राजेंद्र महाजन, राहणार मुणगे, वाघोळीवाडी, तालुका देवगड यांचा बारा दोन दोन हजार चोवीसचा अर्ज. उपरोक्त संदर्भ.
विषयास अनुसरून श्री दिगंबर राजेंद्र महाजन, राहणार मुणगे, वाघोळीवाडी, तालुका देवगड यांनी दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभेत ठराव झाल्याप्रमाणे खरेदी केलेल्या कचराकुंडी डस्टबिन अहवालाची संपूर्ण चौकशी अहवाल दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत सादर न केल्यास उपोषणास बसण्याबाबतचे पत्रे पत्र आपल्या कार्यालयास त्वरित पत्राने कळविण्यात आले आहे. परंतु याबाबत या कार्यालयाकडे कोणताही पत्रव्यवहार केलेला दिसून येत नाही. तरी विषयांकित बाबींसंबंधीची चौकशी दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत मुणगे येथे करण्यात येणार आहे. तरी सदरबाबत तक्रारदार यांना आपले स्तरावर कळवून उपोषणापासून परावृत्त करून केलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयास विनाविलंब सादर करावा. वृषाली यादव, गटविकास अधिकारी, उच्चस्तर वर्ग एक, पंचायत समिती देवगड. प्रत श्री दिगंबर राजेंद्र महाजन, राहणार मुणगे, वाघोळीवाडी, तालुका देवगड यांच्याकडे माहिती रवाना.
प्रतीक हां.
पंचायत समितीकडून जे पत्र दिलेलं आहे तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे तुम्ही तुमच्या स्तरावर हे मिटवा आणि अहवाल विना विलंब करता अहवाल द्या. तर गटविकास अधिकारी ऋषा सन्माननीय ऋषाली यादव मॅडम, मी आपणास विनंती करतो की या प्रकाराला कार्य ज्या आताच्या ज्या कार्य कार्यरत सरपंच आहेत अंजली सावंत यांना ग्राह्य न धरता साक्षी गुरव तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवक महेश कुबल यांची गटविकास अधिकारी म्हणून आप आपण कर्तव्याने गांभीर्याने दखल घेत याची चौकशी करून ग्रामस्थांच्या मागणी पर मागणीप्रमाणे तुम्ही निर्णय देऊन ग्रामसेवक यांचं निलंबन तर झालंच पाहिजे, पण दोषी असलेल्या ग्रामसेवक आणि तत्कालीन सरपंच यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मुणगे ग्रामस्थांची मागणी आहे. याबाबत आपण गांभीर्याने विचार करावा.
मॅडमने जे पत्र दिलं आता जे आम्हाला प्राप्त झालं त्या पत्रावरून असं दिसतंय की हे जे ग्रामपंचायतीचा विषय आहे तुम्ही मिटवा. आम्हाला ते म्हणतात की त्यांना पत्राची प्रत दिली होती आम्ही कॉपी दुसरी जे ग्रामपंचायत सादर केली होती, तर त्यांना वैयक्तिक पत्र त्यांच्या नावाने दिलं नसेल, ठीक आहे, हरकत नाही, असू दे. परंतु ह्या विषयाचं गांभीर्य ह्या एका महिन्यात दुसरं आंदोलन आहे आणि अजून आंदोलन बरीच पेटणार आहे. ह्या पूर्ण ग्रामपंचायत आता जे कारभार चालू आहे त्याच्यावरती लोक ग्रामस्थ भयंकर नाराज आहेत आणि संशयाचं वातावरण आहे. त्याच्यामुळे मॅडमना हीच माझी विनंती राहील या माध्यमातून की आपण लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करून आपण ज्यावेळी याल आपल्याकडून जर लेखी आश्वासन आम्हाला मिळत असेल आज किंवा कधी तुम्हाला ज्या आम्ही आजच या असं म्हणत नाही, ज्या दिवशी तुम्ही याल आम्हाला लेखी आश्वासन द्या लेखी. आणि दुसरी गोष्ट, तात्काळ संबंधित लोकांवरती जी कारवाई करा, आश्वासन नको, कारण याच्यामध्ये आपल्याला दिसतंय उघड उघड भ्रष्टाचार आहे. तर त्याच्यामुळे जे संदर्भात व्यक्ती आहेत माजी सरपंच आणि आता जे काही ग्रामसेवक असतील आणखीन कोण असतील तर त्यांच्यावर कारवाई ताबडतोब व्हायला पाहिजे.
नमस्कार, माझं नाव आहे दिगंबर राजेंद्र महाजन. आज मुणगे ग्रामपंचायतमध्ये डस्टबिन संदर्भातला जो काही अ, भ्रष्टाचार झालेला आहे इथे ग्रामपंचायत प्रशासनाकडून, तर त्याच्या विरोधात आम्ही हे जे काय ग्रामस्थांनी मिळून सर्वांनी मिळून जे काय आंदोलन इथे आम्ही छेडलेलं आहे उपोषणाचं, तर आज त्याचा पहिला दिवस. ग्रामपंचायतचा जो काय मनमानी कारभार चाललेला आहे ग्रामपंचायतीमध्ये, म्हणजे त्याची ग्रामस्थांना काही कल्पना नाही, अ, त्याच्यानंतर सदस्यांना काही कल्पना नाही काय, तर त्या संदर्भात ही आमची मोहीम आम्ही इथे चालू केली आणि बघू आता ते प्रशासन त्याच्यावर काय कठोर कारवाई करतं याची आम्ही वाट पाहतो.
नमस्कार, अ, मी हरीश आडकर, आडबंदर, आडबंदरचे ग्रामस्थ म्हणजे मुनग्याची वाडी आडबंदर. अ, गेले एक अ, मला वाटतं कित्येक वर्षापासून अ, कित्येक अ, म्हणजे वर्षापर्यंत असं म्हणजे ऐतिहासिक आंदोलन आतापर्यंत झालेलं होतं. मागच्या एक वीस दिवसापूर्वी अ, पाण्यासाठी एक आंदोलन झालं, अ, उपोषण होतं. त्याच्यानंतर आता हे कचरा कुंडी जो घोटाळा केलेला आहे ग्रामपंचायतीने, संबंधित ग्रामपंचायतीने घोटाळा केलेला आहे, त्याच्या संदर्भात आम्हाला आंदोलन छेडावं का लागलं? तर आम्ही वेळोवेळी याचा पाठपुरावा केला, याच्या संदर्भात मागणी केली की बाबा व्यवहार कसा झाला, पारदर्शक आहे की कसं काय. त्याच्यात आम्हाला असं आढळलं की याच्यामध्ये ग्रामसेवक आणि संबंधित जे सरपंच तत्कालीन वगैरे असतील ते त्याच्यात पूर्णपणे दोषी आहेत. आता ते कबुली देतात, परंतु त्याचा कुठलाही आम्हाला असा लेखी अहवाल त्यांनी आजपर्यंत दिलेला नाही. जनतेचा पैसा, जनतेच्या करातून घेतलेला पैसा तुम्ही जनतेसाठी न वापरता स्वतःच्या अ, फायद्यासाठी वापरता, हा हे योग्य नाही. याच्यासाठी ग्रामस्थांचे असा एक उठाव झाला की आपण आता बाबा बरेच वर्ष ढील दिला, प्रत्येक गोष्टीमध्ये बघितलं तर भ्रष्टाचार दिसतो, तर त्या भ्रष्टाचाराला कुठेतरी वाचा फोडायला पाहिजे म्हणून अ, दिगंबर महाजन म्हणाले की आपण अ, उपोषणाला बसू, ते त्यांनी जाहीरच केलं होतं. त्याच्याप्रमाणे सगळ्यांना त्यांनी सगळ्या संबंधित डिपार्टमेंटला पत्रव्यवहार केलेला आहे. तर त्याची त्यांनी जवळजवळ दहा ते बारा दिवसाची मुदत दिली होती की आम्हाला लेखी स्वरूपात त्याच्याविषयी तुम्ही अहवाल द्या. तो त्यांना लेखी स्वरूपात अहवाल देण्यात आलेला नाही. तर त्याच्यामुळे आमच्याकडे शेवटचा पर्याय म्हणजे हे उपोषण. आणि आज दुःख का वाटतं तर आज अ, तुकडोजी महाराज म्हणजे यांची आज संत गाडगे महाराज यांची आज जयंती आहे, त्यांची मोहीमच साफसफाईची होती, ते कीर्तन करायचे, साफसफाईच्या लोकांना संदेश द्यायचे. आणि परत त्याच्या दुःखाची अजून एक अशी गोष्ट आहे की आजच्या ह्या ज्या युगामध्ये असे सरपंच आहेत, आज आम्हाला त्याने हे उपोषण मागे घेण्यासाठी जे पत्र दिलं त्याच्यामध्ये आमची ग्रामदेवता श्रीदेवी भगवतीचा उल्लेख केला. त्यांना एवढं पण माहिती नाही की संविधानिक भाषा काय असते, प्रशासकीय भाषा काय आणि आपण इतर ठिकाणी जी घरगुती भाषा करतो, हा काय कुठला देवाचा कार्यक्रम नाही. त्याच्यामुळे इथे देवीचं तुम्हाला आम्हाला देवी, आम्ही देवीला मानतो, आम्हाला श्रद्धा आहे, तो भाग वेगळा असतो, हा भाग वेगळा असतो. तर त्यांना ह्याचं जर ज्ञान नसेल तर हा घोटाळा ते उघडकीस कसा आणणार? तर माझी ह्या ग्रामस्थाच्या वतीने एकच मागणी आहे की त्यांनी ह्याला सगळ्यांनी सर्वस्व जबाबदारी घेऊन आपापले राजीनामे देऊन घरी बसावं, म्हणजे जेणेकरून इतर कोणतरी चांगले लोक येतील, कारण आम्ही त्यांना चांगली कामं करतील म्हणून निवडून दिलं होतं.
नमस्कार, मी आनंद मालाडकर, आडबंदरचा रहिवासी आणि यशस्विनी प्रतिष्ठानचा अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ता. मागील अडीच वर्षापासून मुणगे गावामध्ये सामाजिक कार्य करत असताना आज हा पंधरा वित्त आयोगातून जो निधी येतो शासनाकडून, त्या निधीचा दुरुपयोग करून तत्कालीन सरपंच साक्षी गुरव आणि ग्रामसेवक महेश कुबल यांनी लोकांची तर फसवणूक केलेलीच आहे आणि तत् ही फसवणूक करत असताना त्यांनी त्यांच्या ग्रामपंचायत सदस्यांना कोणताही याबाबतचा पाठपुरावा केलेला नाही. त्यांच्याकडे ज्या काही पंधरा दिवसामध्ये मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्याचं कोणतंही तत्कालीन त्यांच्याकडे उत्तर तयार नाहीये. आणि सत्ताधारी पक्षाचा आशीर्वाद आणि कुठेतरी पाठबळ असताना जर अशा जर सरपंचांना जर लोक निवडून देतात आणि तो गाव सरपंच हा गावचा प्रथम नागरिक असतो, तर प्रथम नागरिक जर असे घोटाळे करत असतील तर सर्वसामान्य माणसाने न्याय मागायचा कोणाकडे? आणि हे असे कचऱ्याच्या डब्याचे जे निकृष्ट दर्जाचे जे कचऱ्याचे डब्बे आहेत ते खरेदी करून लोकांची फसवणूक करून यांना काय मिळालेलं आहे? तर संपूर्ण मुणगे गावच्या वतीने आमची अशी मागणी आहे की तत्कालीन ज्या सरपंच आहेत साक्षी गुरव यांची पक्षाने तर हकालपट्टी करावीच करावी आणि त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि ह्या ग्रा ग्रामपंचायतीचे जे ग्रामसेवक आहेत त्यांचे ह्या आधीही घोटाळे आहेत ग्रामपंचायतीमध्ये. गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याची दखल घेऊन, गांभीर्याने दखल घेऊन मुणगे गावच्या तमाम ग्रामस्थांना याचा न्याय मिळवून द्यावा. कारण मागील पंधरा दिवसापासून सातत्याने कार आत्ताच्या ज्या कार्यकारी स सरपंच आहेत अंजली सावंत यांनी पाठपुरावा केला, पण त्यांना कोणताही प्रतिउत्तर किंवा प्रतिसाद त्यांच्याकडे दिलेला नाही. जर सरपंच आणि ग्रामसेवक जर त्यांच्या ग्रामपंचायत सदस्यांना जर अविश्वासात किंवा अंधारात ठेवत असेल तर त्या सदस्यांनी न्याय मागायचा कोणाकडे? हा खूप मोठा प्रश्न आहे. तर माझी अगदी गांभीर्याने विनंती आहे शासनाला की तुम्ही सांगता, मोदी साहेब सांगतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, घोटाळे केले तर त्यांच्या मागे तुम्ही ईडीच्या चौकशा लावताय, मग तुमच्या सत्ताधारी पक्षातच जर असे घोटाळे जर होत असतील तर त्याच्यासाठी मग तुम्ही कोणाला न्याय द्यायचा? तुम्ही तुमच्या पक्षाला न्याय द्यायचा, तुम्ही तुमच्या सदस्याला न्याय द्यायचा की आणखीन कोणाला? तर मुणगे ग्राम मुणगे गावातील सगळ्या तमाम ग्रामस्थांची एकच मागणी आहे की त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि ज्या आमच्या दोन मागण्या आहेत की ग्रामसेवकांनी जे ग्रामपंचायत सदस्यांना लोकांनी निवडून दिलं होतं त्यांना अविश्वासात अंधारात ठेवून हा सगळा खरेदीचा व्यवहार केला होता तो पूर्णपणे चुकीचा आहे. तर गटविकास अधिकारी आणि कार्यकारी अभियंता अधिकारी यांनी याची सखोल चौकशी करून त्यांचं निलंबन तर झालंच पाहिजे आणि तत्कालीन सरपंच त्यांनी त्यांच्या काळामध्ये खूप न्यायाचे धडे लोकांना दिलेले होते आणि आज हा न्याय लोकांवर जो त्यांनी अन्याय केलाय तर पक्षानेही त्याची गांभीर्याने दखल दखल घेऊन त्यांची पक्षाने हकालपट्टी करावी आणि त्यांनी त्यांच्या सदस्यपदाचाही राजीनामा द्यावा अशी माझी सामाजिक कार्यकर्ता म्हणून मागणी आहे. आणि मुणगे गावाला ह्याच्या न्यायाची प्रतीक्षा आम्हाला लवकरच आहे शासनाकडून.